श्री समर्थ रामदास स्वामींना त्रिवार वंदन करून मनाचे श्लोक क्रमांक 11 हे भावपुष्प त्यांच्या चरणी सविनय अर्पण करते. श्री गणेशाय नमः. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारिके भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ रामदास स्वामी सांगतात की ह्या जगात सर्व सुखी असा कुणीच नाही. शेवटी सुखाची व दुःखाची कल्पना ही प्रत्येकाची वेगवेगळीच असणार आहे. माझे जे सुख असेल ते दुसऱ्याचे नसेल, दुसऱ्याचे जे सुख असेल ते माझे नसेल. त्यामुळे सर्वत्र मानले तर सर्वत्र सुख आहे आणि मानले तर सर्वत्र दुःखच आहे. माणसाला सुखी मी माझ्यासारखा सुखी कुणी नाही ही सकारात्मकता आहे, तीच खऱ्या सुखाची गुरुकिल्ली आहे. आणि माझ्यासारखा दुःखी कुणी नाही ही नकारात्मकता सर्व दुःखाला कारणीभूत ठरणारी आहे. विवेकी विचारी मनच सुखी राहू शकते. म्हणूनच समर्थ म्हणतात की तुझ्याच मनाला विचार आणि तूच तुझ्या सुखाचा शोध घे. पुन्हा समर्थ तिसऱ्या आणि चौथ्या श्लोकात असे सांगतात की मना त्वाचिरे पूर्वसंचित केले, तयासारिखे भोगणे प्राप्त झाले. तुझ्या गतजन्मीचे चांगले किंवा वाईट कर्म जे असेल त्याचेच फळ तुला ह्या जन्मी भोगणे क्रमप्राप्त आहे. हा श्लोक मनाला खूपच आनंद देणारा आहे, कारण सर्व समस्यांची उत्तरे आणि समाधान यात सापडते. म्हणूनच खूपच उपयुक्त ठरणारा असा हा श्लोक आहे. जेव्हा आपणास अनेक संघर्ष आणि समस्या यांना सामोरे जावे लागते तेव्हा खरा ह्या श्लोकाचा अर्थ उलगडतो. म्हणूनच समर्थांनी आपल्या चंचल मनाला आत्मस्वरूपी लीन होण्यासाठी या श्लोकाची रचना केली असावी. आपण जर अभ्यास केला तर समर्थांच्या सर्व मनाच्या श्लोकांचे मन हेच प्रमुख आहे. म्हणूनच मनाचे श्लोक असे नाव समर्थांनी दिले असावे. आपली 10 इंद्रिये आणि 11व्या मनाच्या 10 इंद्रिये ही 11व्या मनाच्या ताब्यात आहेत. म्हणूनच सुख दुःख ह्या पलीकडे जाऊन सच्चित आनंद म्हणजे सच्चिदानंदाची प्राप्ती होते. परंतु तुझे आहे तुझं पाशी, परंतु परी तू जागा चुकलासी, अशी आपली अवस्था होते. म्हणूनच समर्थांची ही समस्त मानवजातीला दिलेली ही शिकवण आपण अंगीकारली तर सर्व जग आपणास आनंदाने भरलेले दिसेल व आपल्या जीवनाचे नक्कीच सार्थक होईल. अनुराधाताईंचा हा उपक्रम खूपच खूपच स्तुत्य असा आहे. म्हणून त्यांच्या ह्या कार्याला मी लाख लाख प्रणाम करते आणि इथेच थांबते. जेवढे मला समजले तेवढे माझ्या परीने मी सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.